जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि माताना तुमच्याशी काय बोलायचं हा मला प्रश्न पडलाय आणि हे जे काही चित्र आहे हे वातावरण आहे हे वातावरण मला नाही वाटत कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यामध्ये असं प्रेम लिहिलं असेल अर्थात ही माझी पुण्याई नाही थी माजा ही माझ्या पूर्वजांची पुण्याई। आणि तुमच्या सगळ्यांचा अतुनात प्रेम मला वाटतं मी आता यापुढे भाषण केलं नाही आणि नुसतं आता तुम्ही हा जयघोष जरी नुसता टी व्हीवरती आपल्या विरोधकांनी पाहिला तरी त्यांचे नॅपकिन सह सगळे कपडे ओले होतील आणि त्यांना एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं एवढी माणसं फोडली चिन्ह चोरलं वडील चोरले पक्ष फोडला तरी शिवसेना संपत कशी नाही हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही कारण त्यांना कल्पना नाहीये कि शिवसेना प्रमुखांनी रक्त आटवून विचार पेरून एक शिवसेना नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे पैसे फेकून जमवलेली माणसं नाही आहेत विचार अंगामध्ये भिनवून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत आणि मी पहिल्या प्रथम तुम्हाला सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो एकोणसाठ वर्ष झाली हे हा जल्लोष पाहून कोणाचा विश्वास बसणार नाही कारण शिवसेना आज सुद्धा तरुणच आहे आणि नेहमी शिवसेना ही तरुणच राहणार आहे जो उल्लेख संजय राऊत आपण केला पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता प्रचंड शिवाजी पार्क भरलं होतं म्हणजे आता जे काय पै म्हणजे पैसा फेको तमाशा देखो दे असा आता होणार ना तिकडे चोरांचा बाजार तसं तेव्हा काहीच नव्हतं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी शिवसेना प्रमुखांना सांगितलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचं मूर्खपणा करू नका पहिला एक हॉल घ्या मग एक मैदान घ्या मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क शिवसेना प्रमुख म्हणाले काय व्हायचं ते होईल एकतरी लोक तरी वेडे नाही तर मी तरी वेडा दोघही वेडे ठरले नाहीत आणि शिवसेना शिवाजी पार्क तुडुंब भरून ओसंडून वाहत होतं माझ्या आजोबा व्यासपीठावरती होते शिवसेना प्रमुख होते आणि मी माझ्या माच्या मांडीवरती समोर मैदानात बसलो होतो मांडी घालून म्हणजे आज ज्यांना काही दाढी फुटल्याने दाढी खाजवत आहेत तेच कुठे असतील मला कल्पना नाही आगे। आगे। आज सगळीकडे बॅनर लागलेत पोस्टर लागलेत शिवसेना प्रमुखांचे फोटो आहेत मला खरच की वेते की जे आपला बाप बदलतात आणि राजकारणात ज्यांना पोरं होत नाहीत मी राजकारणात म्हणतोय अशी लोक जेव्हा आपल्या घराणेशेवरती टीका करतात तेव्हा मला त्यांची कीव येते अरे तुला होत नाही राजकारणात पोरं आम्हाला आम्ही काय करू घे आमच्याकडे आहेत घ्यायची तर घे किती पाहिजे कारण भारतीय जनता पक्ष असाच आहे तुम्ही जो शब्द वापरला शिवसेना प्रमुखाने आणखीन वापरला असता पुढचा पण ते सत्य आहे आपण सत्य नाकारतो का कधी त्याच्यामुळे हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत कधी पोरं नाही झाले म्हणून दुसऱ्यांचे दुसरे नेते हे स्वीकारायचे ते मोठे करायचे म्हणजे दुर्दैव की ज्या सरदार सरदार वल्लभभाई पटेलाने संघावरती बंदी आणली होती त्याच पटेलांना नेता म्हणून त्यांचा जगातला सर्वोत्तम म्हणजे सगळ्यात उंच पुतळा बांधेची पाळी यांच्यावरती आली यांचं कर्तृत्व आणि आपल्याला आहेत हिंदुत्व ठीक आहे आजच्या सुद्धा आपल्या वर्धापन दिनावरती भाजपची काही पाळलेली बेडक ही डराडोरा करतील मी आणखीन काय बोलण्याची गरज आहे त्याच्यावर कारण ह्याच हॉलमध्ये शिवसेना प्रमुखांचं ते गाजलेलं भाषण आहे तर ती आठवण झाली तरी पुर आहे तुम्ही असं बोलायला लागल मला पुढे काय बोलायचं ते सुचत नाही कारण मला डोळ्यासमोर सगळे यायला लागतात तर ही सगळी पाळीव बेडक ही यायला लागतील बोंब बोंबलतील पण या चोरांना खरंच मी तर म्हणेन लाज लज्जा शरम काही थे त्यांनी ठेवलेलं नाहीये नॅपकिन आहे तो सुद्धा काय ठेवला ते कळत नाही असा हा भाजपा म्हणजे ज्याचा उल्लेख माझ्या मते मा आधी पण भास्करराव तुम्ही बोलत होता अंबादासनी केला असेल संजय राऊतांनी केलाच पण विशेषतः अंबादास तुमचं कौतुक आहे आणि माझ्या मराठवाड्यातल्या सगळ्या सैनिकांचं कौतुक करायचंय कारण करा तुम्ही एक ता, वस्तुस्थिती ही जनतेसमोर आणली त्या हुआ तेरा वादा म्हणजे आतापर्यंत त्यांनी जे जे काही वादे केले होते ते कसे फसवे होते ते त्यांनी छान पद्धतीने पूर्ण मराठवाड्यामध्ये मा, जनतेपर्यंत पोहोचवलं मग मा आता माझा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना आहे की निवडणूक जिंकण्यासाठी माता भगिनींशी केलेला वादा जनतेशी केलेला वादा जो पक्ष पाळत नाही तो पक्ष त्यांनी मला केलेला वादा हा मी तेव्हापासून बोलत होतो की यांनी वादा केला होता की अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल आणि हे सांगत होते असं काही घडलंच नाही मग हा काल तुम्ही केलेला जनतेशी वादा खरा होता की खोटा होता म्हणजे यांची वृत्ती कळते यांची वृत्ती कळते आणि तसं जर का बघितलं तर बोलायचं कशावर हेच कळत नाही कारण ना यांचं सरकार आल्यानंतर जी काही पनवती लागलेली आहे केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर सगळी कामं कामांची वाट लागलेली आहे एअरपोर्टचं छत आहे त्या मेट्रोच्या स्टेशनमध्ये पाणी जात आहे प्रयागराजला माणसं चेंगरून गेली कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही दिल्लीच्या रेल्वे स्टेशनमध्ये माणसं चेंगरून गेली कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही परवाकडे विमान अपघातात गेली कोणी घ्यायला तयार नाही रेल्वे अपघातात गेली कोणी घ्यायला जबाबदारी तयार नाहीये म्हणजेच काय की तसा जर का आपण गांभीर्याने विचार केला तर आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आज देशा देशा देशाला पंतप्रधान कुठे आहे भाजपला आहे देशाला कुठे आहे देशाला गृहमंत्र्यांची गरज आहे घर फोडे अमित शहाची नाही देशाला संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र आणि राजनाथ सिंगांची नाही तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री आहात का गुंडांचे संरक्षण मंत्री आहात तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात की तुमच्या पक्षाचे घरफोडे मंत्री आहात आणि मोदीजींना सुद्धा मला विचारायचंय मी आता जास्त कठोर शब्दात बोलणं देशाच्या पंतप्रधानांना बरोबर नाहीये पण जेव्हा आम्ही इंडिया आघाडी म्हणून तुमच्यासमोर पर्याय उभे राहिलो तेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही आमची इंडियन मुजाहिद्दीन बरोबर तुलना करायला मग जरा आम्ही इंडियन मुजाहिदीन सारखे होतो तास जगभरामध्ये तुम्ही न केलेल्या शौर्याचं कौतुक सांगण्यासाठी आमच्या पक्षातले खासदार तुम्ही का पाठवले हो आम्ही इंडियन मुजाहिदीन आणि तुम्ही कोण म्हणजे तुम्ही जगभर फिरलात पण या कठीण काळामध्ये एक मित्र तुमच्या सोबत उभा राहिला नाही जो माझ्या देशाच्या बाजूने उभा राहील आम्ही राहिलो तुमच्या सोबत जग तुमच्या विरुद्ध आहे देशातले मित्र तुम्ही तोडून टाकता मित्र संपून टाकता आहात आमची तुलना तुम्ही देशद्रोहळ्यांबरोबर करता आहात आणि मग जेव्हा संकट आल्यानंतर आमचेच खासदार तुम्ही देश जगभरामध्ये पाठवतायत आम्ही काय केलं आम्ही काय केलं सांगायला आम्ही विसरून गेलो नवे मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेला देखील ते डोकलाम झालं होतं तेव्हाही आपली हीच भूमिका होती की प्रधानमंत्रीजी जो आपको सही लगे, आप करो हम आपके साथ है आत्ता सुद्धा आपली हीच भूमिका होती ठीक आहे पक्ष मतभेद असतील आहेत राहतील पण देश संपूर्ण जगासमोर आम्ही जाऊ तेव्हा हम सब एक है म्हणून आपण गेलं पाहिजे आणि ते, ते कर्तव्य पवित्र कर्तव्य आम्ही करण्याचा प्रयत्न केला नाही ठीक आहे जरा थांब हे पवित्र कर्तव्य आम्ही केलं आणि दुसरं त्यांनी जे काय केलं यांना नावं बरी सुचतात ऑपरेशन सिंदूर घरोघरी जाऊन हे सिंदूर वाटणार होते कोण वाटणार सिंदूर हे सगळे भ्रष्ट गुंड हे माझ्या माता भगिनीने जाऊन तो पवित्र सिंदूर वाटणार म्हणजे ज्यांना जोड्याने हाणलं पाहिजे असे भ्रष्ट भाजपवाले माझ्या माता भगिनीने जाऊन सिंदूर वाटणार आणि ते काय सिंदूर त्यांच्याकडनं घेणार असं वाटलं त्यांना आम्ही जेव्हा हिंदुत्वाची व्याख्या करतो तेव्हा शिवसेना प्रमुखाने आम्हाला सांगितलंय की माझं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे आम्ही हिंदू धर्म मानतोच आहोतच पण त्याच बरोबरीने राष्ट्र धर्म सुद्धा पाळणारे आम्ही कट्टर देशाभिमानी हिंदू आहोत हा देश जो आपला मानतो या देशासाठी जो मरायला तयार आहे तो आमचा आहे जात पात धर्म त्याचा आम्ही नंतर बघू पण हा देश जो आपला मानतो आणि या देशासाठी तो वाटेल ती कुर्बानी द्यायला तयार आहे तो कोणी असला तरी तो आमचा आहे मग मला मोदींना विचारायचं आहे जरा गच्च झाले सगळ्या खुर्च्या वगैरे भरल्या थोडं सांभाळून घ्या जरा सांभाळून घ्या मग मला भाजपला विचारायचंय की ही आमची हिंदुत्वाची व्याख्या आहे म्हटल्यानंतर नेमकं तुमचं हिंदुत्व आहे तरी काय तुमचं हिंदुत्व आहे तरी काय जो शेंदूर तुम्ही वाटत आहात वाटणार होतात जरा शांत राह ना थोडं जायचं असेल बाहेर तर त्यांना जाऊ दे नाही तर बसा शांत गर्दी झाली जरा थोडा हा वरती दारात इकडे खाली काय नाही वरती गर्दी झाले त्यांना आत यायलाच जागा नाहीये जरा खाली नाही तर इकडे कुठे जागा असेल तर बघा बरं ठीक आहे चला तो वर्ती ते वरती सांभाळतात सगळ्यांना आपण आपलं सांभाळू इकडे हे मी तुम्हाला सांगत होतो की आपलं हिंदुत्व हे काय आहे हे एकदा सांगितल्यानंतर भाजपवाल्यांना मी प्रश्न विचारतोय तुमचं हिंदुत्व म्हणजे नेमकं आहे तरी काय आम्हाला तुम्ही सांगतात आम्ही हिंदुत्व सोडले हिंदुत्व सोडलं मग तुम्ही काय सोडलंय कारण मध्येच कधीतरी जाऊन तुम्ही मशिदीमध्ये सौगात वाटता मध्येच कधीतरी तुमच्या डोक्यात काहीतरी येतं घराघरामध्ये जाऊन सेंदूर वाटायचा आणि तो सेंदूर कोण वाटणार तो नाला एक तो एक मंत्री कोण विजय शहा ज्याला खरंच भर रस्त्यामध्ये चापतानी फोडला पाहिजे त्याच्यावरती भाजपा अजून काही कारवाई करत नाही त्या सोफिया कुरेशी ज्या आपल्या भगिनी आहेत एक काय आपल्याला गर्व वाटला त्यावेळेला अरे एक महिला आपल्या लष्करामध्ये मोठ्या पदावर पोचल्या आणि ती बाणेदारपणाने आपली बाजू मांडते त्या सोफिया कुरेशीना जो विजय शहा पाकिस्तान की बहिण म्हणतो आतंकवाद्यांची बहीण म्हण म्हणतो अशी नालयक अवलाद भाजपमध्ये आहे आणि या भाजपकडनं आपण देश सुधारण्याची आशा करतो देश सुधारणार आहे मग तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही एक तरी इतर वेळेला शेपट्या घालून आत बसणार तुम्ही सैन्याचे पाय तर बांधलेच आता सैन्याने धडक दिली होती आजपर्यंत आपण पाकिस्तान घेतलाही असता पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर हे युक्रेन का वॉर रुखवादी पापा थी पापा ती होती ना आपण पण केली होती पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर त्यांचा आवाजच गेला काय करायचे ते असे प्रधानमंत्री काय करायचे ते असे गृहमंत्री संजय राऊत जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे की ते चार अतिरेकी आतमध्ये आले कसे संरक्षण मंत्री काय करतायत गृहमंत्री काय करतायत खाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे पाताळात गेले आकाशात गेले का भाजपात गेले अजून मिळत कसे नाहीत सांगता येत नाही त्यांना गेलेही असतील घेतले असतील कारण आता फक्त दाऊदला घ्यायचं बाकी राहिलेलं आहे बाकी सगळं झालेलं आहे आणि जसं आपण सदस्य नोंदणी करतो कुठे करतो आपण घरोघरी जातो आपल्या शाखेमध्ये करतो काही ठिकाणी पब्लिक प्लेस असतात तिकडे करतो बरोबर ना पण मला आता कोणीतरी सांगले की भाजपने आता नवीन सुरू केले जेलच्या तुरुंग तुरुंगाच्या दरवाजाच्या बाहेरच त्यांनी स्टॉल टाकले इथे येतो का तिथे जातो म्हणजे काय किती लोकांना बदनाम करायचं आयुष्यातून उठवायचं भ्रष्टाचारी म्हणून बोम करायची संपूर्ण कुटुंबाला बदनाम करायचं मग त्याच्या मागे एसआयटी लावायची आता बघू ना ज्या ज्या गोष्टी या भाजपवाल्यान तेव्हा अगदी देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्या होत्या एसआयटी लावू हे लावू ते लावू मग टीची काय तुमची एस टी झाली सगळ्यांनी घेऊन जाणारी आता बघूया म्हणजे सगळ्यांना बोमलून भ्रष्ट म्हणून बोमलून टाकायचं बदनाम करायचं सत्तर हजार कोटीचा घोटाळा आलं काय छे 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 पाय धुवून त्यांचं पाणी पितायत सिंचन घोटाळा ना म्हणून पाणी पितायत अशी संपूर्णपणे या देशाची वाट लावली यांनी आणि आता शिवसेना संपवायचं स्वप्न बघत आहेत अरे तुम्ही किती स्वप्न बघा शिवसेना तुम्हाला संपवून तुमच्या सगळ्या भ्रष्टाचारांना खतम करून तुमच्या छाताडोवरती नाही बघावला तर शिवसेना म्हणून नाव नाही सांगणार फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आता भांडून चालणार नाही आपल्याला म्हणजे आपल्या आपल्या आपल्यात नाही पण भाजपची जी काही एक नीती आहे त्यांनी विधानसभेच्या वेळेला एक ती नारा दिला होता बटेंगे तो कटेंगे आपल्याला वाटलं होतं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान तर पेलच पण आता मुंबईमध्ये विशेषतः हिंदू हिंदूंमध्ये मारामारायला व्हायच्या मग हिंदी सक्तीची करायची मग हिंदी सक्तीची झाली म्हणजे ज्या हिंदी भाषिकांना आपण ब्याण्णव त्र्याण्णव साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचे हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा हिंदीचं आमचं काही वैर नाही आहे पण सक्ती कशासाठी करता हिंदी सक्तीची करायची असेल तर तामिळमध्ये तामिळनाडूमध्ये जाऊन बघा ना नुसतं तुम्ही उच्चार करून बघा बघा काय करतात ते अजून तुम्ही हिंदी सक्तीची गुजरातमध्ये केली की नाही मला कल्पना नाही मग गुजरातमध्ये करा ना तिकडे जाऊन बसा तिकडे ते काय सु करेश हे म्हणजे ते मराठीत त्याचा अर्थ वेगळा होतो हिंदीत काय होतं मला माहिती नाही पण इकडे आपल्याला भांडवत ठेवायचं भांडा हिंदी सक्तीची म्हणजे काय झालं की अगदी निवडणुकीच्या तोंडावरती आपण मुंबईकर सगळे एकत्र राहतोय ते मराठी अमराठीमध्ये झगडा मग त्याच्यावरनं आपण भांडत बसायचं आणि एकदा का आपण भांडायला लागलो काय भ्रष्टाचार करायला मोकळे आता ज्या काही बातम्या येत आहेत म्हणजे काय काय बातम्या तर त्या महिलांच्या महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या त्यांच्या हत्येच्या वाचवत पण नाहीये पण त्या बातम्या रोज देत बसायच्या आणि ह्यांच्या येणाऱ्या बातम्या ह्या दाबून टाकायच्या एक आठ पंधरा दिवसापूर्वी एक बातमी आली होती किती जणांच्या लक्षात आहे या मिंध्याच्या काळामध्ये तीन हजार कोटी जास्त असलेले टेंडर सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं किती लोकांना माहितीये तीन हजार कोटी रुपये गेले कुठे गेले ना मरे जो काही आपण म्हणजे आदित्यने सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली आपण मोर्चा काढला होता मुंबई मधले मु, मुंबई रस्ता घोटाळा पैसे गेले कुठे मग प्रत्येक आमच्यावरती घराण्याशाही आरोप करताना तुमच्या अंबरस तुम्ही तो घोटाळा काढलाय ते आपल्यातनच गेलेला तिकडे ते आहे अवलाद त्यांनी स्वतःच्या पोरासाठी भूखंडाचं आरक्षण बदलून हॉटेल वगैरे तिकडे केलं खरेश बरोबर ना त्याच्यानंतर एक मंत्री आहे त्याच्या खात्यामध्ये बदल्यांमध्ये अनियमितता आहे एक मंत्री आहे तो शेतकऱ्यांचा अपमानच करत सुटलेला आहे शिक्षण खात्यामध्ये घोटाळा आहे सगळे घोटाळे म्हणजे मरे एक जो काय फोटो आला होता देवेंद्र फडणवीस बसलेत मरे आणि आजूबाजूला सगळे उपरे मला भाजपवाल्यांची खरंच दया येते किती किती पिढ्या तुमच्या सतरंज्या उचलण्यामध्ये घालणार आहात आता तर सतरंजीच्या खाली गेल्यात तुम्ही तुमच्यावरती उपरे नाचतायत बस करा आता या ना अरे जर का तुमच्यामध्ये जरा तरी काही शिल्लक असेल स्वाभिमान अभिमान तर द्या जुगारून या उपऱ्यांचं आणि भ्रष्ट उपऱ्यांचं हे जोकडे ते जुगारून द्या आणि या मर्दासारखे बाहेर या तुमची किती इंचाची छाती आहे ना ती तुमच्या नेत्याला दाखवा मर्द कशाला म्हणतात पण भ्रष्टाचाराच्या बातमी येऊ द्यायच्या नाहीत मग हिंदी सक्तीची बसा मोमलक तुम्ही हिंदी सक्तीची होणार होऊ देणार नाही आम्ही होऊ देणार नाही तर ठरवलेलंच आहे पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं बटेंगे तो कटेंगे मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठे तर हे भांडण लावून ठेवायचं हिंदू मुस्लिम आहेच तो एक बेडू कोरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे तर तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाहीत तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि आमच्यावरती बोलतोस मी कोणावरती बोलतोय त्यांना कळू ने पहिलं नक्की एक कोणतरी बाब ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली शेठजींची पालखी वाढण्यासाठी नाही केली शेठजींच्या बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिध्याला पहिले जाऊन सांगा हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले मला आता हीच चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही ना। महाराष्ट्र म्हणून काय उभे राहणार आहात की नाही ना। प्रश्न कोणाला किंवा भाजपला विचारणार आहात की नाही ना। पण रोज काहीतरी घडतंय आणि जाऊ दे ना आपलं काय जाते कशाला आपलं काय जाते आज मुंबईच्या निवडणुकीला सामोरं जाताना या ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्या बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत आदिवासींचा निधी त्याच्यात वडवत आहेत एसटीला पैसे द्यायला पैसे नाही आहेत पण धारावी मध्ये अदानीला मुद्रांक शुल्क माफ केले कुठून आणले पैसे कुठं का माफ केले त्याचे पैसे अदानीला सगळं काही माफ अदानीला जागा फुकट स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकट आणि माही जो मी केला होता मी होय मी म्हणतो मी मी म्हणजे आपण सगळे पाचशे फुटापर्यंतचा मालमत्ता कर यांनी सर्वसामान्यांवरती मालमत्ता कर रादला, लादला लाडला येत्या काही दिवसामध्ये कचरा कर लादणार ज्याच्यावरती आदित्याने आवाज उठवल्यानंतर तो, तो स्थगित केला रद्द नाही केला स्थगित केला म्हणजे देवनाथचं जे काही डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा आदानीला देत आहेत आणि तो कचरा काढायचा पैसा हा मुंबईकरांकडनं घेणार म्हणजे आदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत पिलतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या आपल्यात लढाई करून अदानी मोकाट सुटलंय ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाही आहे शिवसेनेची नाही आहे एकोणीसशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसलं नाही होणार का होणार की नाही होणार कळेल ना आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाची नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत <laughs> आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एक कामा नये याच्यासाठी हे मालकांचे एका शेठजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि नोकरां नोकर, ते नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन साजरे करतात ते शेड्जींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत म्हणून किती प्रयत्न चालले होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू <laughs> ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही नामो निशाण पुचून टाकू आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आज तुम्ही तयारी न उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेबांचा बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिला आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो केल केलमे तसा आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना म्हणजे आम्ही कमावन केल मे असेल मात्र या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना अँब्युलन्स घेऊन यायचा तसं अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र